राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणातली आजची शेवटची सुनावणी आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर ही शेवटची सुनावणी आज पार पडेल. काल Sharad Pawar गटाकडून युक्तिवाद पूर्ण केला गेलाय आणि आता आज Ajit Pawat गटाचा युक्तिवाद होणार आहे. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर विधानसभा अध्यक्षांकडून निकालपत्र लिहिलं जाणार आहे. पंधरा फेब्रुवारीला विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर निकाल देणार आहेत. प्रतिनिधी ओमकार वाबळे यांच्याकडून आपण या संदर्भातले आणखी अपडेट्स घेणार आहोत. ओमकार, आज नेमका कशा पद्धतीने युक्तिवाद होऊ शकतो आणि जे निकालपत्र लिहिलं जाईल विधानसभा अध्यक्षांकडून त्याचं वाचन सुद्धा आज होणार की पंधरा तारखेपर्यंत वाट बघावी लागणार?
ती वाचनासाठी पंधरा तारखेपर्यंत वाट पाहावी लागेल, कारण आज कन्क्लुडिंग आर्ग्युमेंट्स होणार आहेत. थोडक्यात काल आणि आज असे दोन दिवस होते. नवीन जे शेड्यूल दाखल झालं आहे आणि महत्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाकडे मुदतवाढ मागितली होती तीन आठवड्यांची, ते सुप्रीम कोर्टाने आता दोन आठवड्यांची म्हणजे जवळपास पंधरा दिवसांची या संपूर्ण प्रकरणाला मुदतवाढ दिली आहे.
हम्म
पण आज काल जे शरण जेठी आणि Sharad Pawar गटाचे वकील आहेत त्यांनी आर्ग्युमेंट केलेल्या होत्या.
जी
त्यानंतर आज अजितदादा गटाचे जे आहेत तुळजापूरकर किंवा आणखी एक त्यांचे वकील आहेत, ह्या दोघांपैकी एक कोणतरी संपूर्ण प्रकरणामध्ये आज आर्ग्युमेंट करतील आणि दुपारनंतर म्हणजे दुसऱ्या सत्रामध्ये अध्यक्ष हा जो काय सगळा निकाल आहे त्या सगळ्या संदर्भातल्या गोष्टी राखून ठेवतील आणि पंधरा तारखेपर्यंत या सगळ्याचं फायनल एक वाचन होईल, रिझनिंग तयार होईल. महत्वाचं म्हणजे कन्क्लुडिंग आर्ग्युमेंटच्या एक बाजू अजून राहिलेली आहे ती आज पूर्ण होईल.
हम्म
आणि चरण जेठी आणि Sharad Pawar गटाचे वकील आहेत त्यांनी काल ज्या गोष्टी मांडलेल्या होत्या की शिवसेनेचं प्रकरण आणि आत्ताचं प्रकरण या दोन्ही गोष्टी किती संपूर्ण वेगळ्या आहेत, वारंवार त्या गोष्टी आपण कन्क्लूड आणि त्या एकाच पातळीवरती आपण काउंट नाही केल्या गेल्या पाहिजेत, कारण याचिका पण संपूर्ण वेगळ्या आहेत असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म हम्म
आणि शेड्यूल टेन याचा वारंवार उल्लेख होतोय त्याचं त्यांनी इथे महत्व सिद्ध करायचा काल प्रयत्न केला होता.
जी
त्यानंतरचा आजचा अखेर शेवटचा दिवस आणि पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी ओंकार, या आमदार अपात्रतेचा विषय निघाल्यानंतर सगळ्या बाबी पुन्हा येऊन थांबतात त्या सगळ्या पक्षांतरबंदी कायद्याजवळ आणि त्याच देशाच्या समितीवर अध्यक्ष म्हणून नार्वेकरांची निवड एका बाजूला होणार, दुसरीकडे शिवसेनेमध्ये जी फूट पडली त्याबाबतचा निकाल हाती आल्यानंतर जे चित्र बघायला मिळालं, या दोन्ही गोष्टींचा या राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणावर कितीसा फरक पडू शकतो?
अगदी खरं आहे. म्हणजे अध्यक्षांची या संपूर्ण बॉडीवरती निवड झाल्यानंतर त्याच्यावर राजकीय टीका टिप्पणी झाली. पण दुसरा महत्वाचा मुद्दा हा आहे की चरण जेठी यांचे कालचे आर्ग्युमेंट जर आपण पाहिले तर त्यांनी वारंवार पक्षाच्या इंटरनल निवडणुका ज्या आहेत त्यांच्या बाबतीत स्टेट ब्लॉकच्या निवडणुका असतील किंवा केडर निवडणुका असतील किंवा अगदी स्पीकरला आमंत्रण देणं असेल आणि तीस जुलैची जी अत्यंत महत्वाची तारीख आहे, तीस जूनची माफ करा, कारण दोन जुलैला शपथविधी वगैरे सगळा झाला, अजित पवारांनी निर्णय घेतला जाण्याचा, पण त्याच्या आधी तीस जूनला जी महत्वाची बैठक झाली कार्यकारिणी, ज्याच्यामध्ये तीन ठराव झालेले होते, पण हा तीस जूनला बैठक झालेलीच नाही, बॅकडेटेड गोष्टींच्या सह्या केल्या गेल्या आणि त्याची बैठक झाल्याचं दाखवलं गेलं ती कागदोपत्री प्रूव्ह करायचा प्रयत्न होतो हे शरण जे यांनी मांडलेलं होतं.
हम्म हम्म जी हम्म.
त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण शिवसेनेपेक्षा अत्यंत वेगळं आहे वेगळं आहे त्यांनी वारंवार सिद्ध करायचा प्रयत्न केला आहे.
हम्म. जी निश्चित. ओंकार, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.